अखेर कार्तिक खंडाळेच्या खुनामागचं रहस्य उलगडलं, चुलत भावाला अटक. madha तालुक्यातील आरण येथील कार्तिक बळीराम खंडाळे या दहा वर्षाच्या मुलाच्या खुनाचा छडा लावण्यात टेंभुर्णी पोलिसांना यश आले असून नातलग महिलेशी असलेले अनैतिक संबंध माहीत झाल्याने कार्तिकचा खून करण्यात आल्याचं police तपासात पुढे आलं आहे. सोलापूर जिल्ह्यातील या बहुचर्चित खून प्रकरणात कार्तिकचा दुसरा भाऊ मुख्य संशयित आरोपी सचिन महादेव खंडाळे वय पंचवीस यास ताब्यात घेतला आहे. या अगोदर संदेश नामक चुलत भावाला अटक केली असून दोघांनाही madha न्यायालयात हजर केले असता त्यांना सव्वीस जुलैपर्यंत police कोठडी देण्यात आली आहे. आरण येथील कार्तिक मंगळवार पंधरा जुलै सायंकाळपासून गायब होता. याबाबत बुधवारी सोळा जुलैला त्याच्या आईने टेंभुर्णी पोलिसात फिर्याद दाखल केली होती. त्यानंतर पाच दिवसानंतर मोडनिंब तुळशी रोडवरील जाधववाडी शिवारातील सीनामाडा कालव्यात त्याचा मृतदेह आढळून आला होता. मुख्य संशयित आरोपी सचिन महादेव खंडाळे व एका नातलग महिलेचे अनैतिक संबंध आणि त्या नातलग महिलेशी चाळे करताना कार्तिकनं पाहिलं होतं. याबाबत घरात सांगणार असल्याचं कार्तिक म्हणाला होता. म्हणून सचिन, संदेश आणि अन्य तिघा साथीदारांनी मिळून कार्तिकला गोड बोलून घटनास्थळी नेले व तिथे गळ्यावर चाकूने वार करून कार्तिकचा खून केल्याचं तपासात निष्पन्न झालं आहे. या घटनेनंतर अन्य तिघेजण फरार असून त्यांना लवकरच ताब्यात घेणार असल्याची माहिती police निरीक्षक नारायण पवार यांनी दिली आहे. कार्तिकच्या खुनानंतर संशयित दोघेही पंधरा जुलै रोजी पोलिसांबरोबर त्याचा शोध घेण्याचं नाटक करत होते. सीसीटीव्ही फुटेज तपासानंतर संदेश सदैव खंडाळे वय एकोणीस राहणार आरण यास अटक केली होती. यावेळी सरकार पक्षाच्या वतीनं ॲडव्होकेट कांबळे व आरोपीच्या वतीनं ॲडव्होकेट अजिंक्य संगीतराव यांनी काम पाहिलं. कार्तिक खंडाळे खून प्रकरणात दोन आरोपींना अटक झाली असून या प्रकरणातील आणखी तिघे फरार असून हे तिघे कोण आहेत याबाबत चर्चा होत आहे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.